नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत येथील दिव्यांग युवकांसाठी तहसील कार्यालय आवारात गाळा उपलब्ध करून देण्यात यावे अशी सूचना खासदार विशाल पाटील यांच्या आदेशाला वाटाण्याच्या अक्षता लावल्याचं दिसून येत आहे. जत तालुक्यातील अनेक दिव्यांग युवकांनी स्वतःचा रोजगार सुरू करण्यासाठी तहसील कार्यालय परिसरात जागा किंवा गाळा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. या संदर्भात खासदार विशाल प्रकाशबापू पाटील यांनी जिल्हाधिकारी सांगली यांना पत्र पाठवून आवश्यक त्या कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. मात्र यांच्या पत्राला केराची टोपली दाखवल्याचं दिसून येत आहे. जत तालुक्यातील अनेक दिव्यांग सुशिक्षित बेरोजगार युवकांनी केंद्र शासनाच्या बीज भांडवल योजनेअंतर्गत स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छित आहेत. यासाठी त्यांनी जत येथील जत कार्यालय परिसरात व पंचायत समितीच्या कार्यालयासमोरील नवीन गाळा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. या संदर्भात मात्र खासदार विशाल पाटील यांना देण्यात आलेल्या पत्रात म्हटलंय की शासनाच्या नियमानुसार पाच टक्के दिव्यांगांनी रिकाम्या जागा किंवा गाळा देण्यात यावा असं बंधनकारक नियमावली असताना देखील जिल्हा प्रशासनानं तात्काळ निर्णय घेऊन जागा उपलब्ध करून देणं गरजेचं होतं, मात्र याकडे दुर्लक्ष केलं आहे. एकंदरीत काय खासदार विशाल पाटील यांच्या आदेशाला वाटाण्याच्या अक्षता लावल्याचं चित्र दिसून येतंय. यासाठी प्रशासनानं ताकदीनं दिव्यांगांसाठी जागा व रिकाम्या गाळे देण्याचे सहकार्य करावं अशी मागणी सुशिक्षित बेरोजगार दिव्यांगांमधून होत आहे.